नमस्कार. आजचे पंचांग रविवार 21 जुलै 2024 या भागात अवधूत रिसर्चतर्फे आपणा सर्वांचे स्वागत. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या ठेवत राहो. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीप्रमाणे तुमची जोडी देखील सही सलामत राहो. पद्मश्री पुरस्काराने सन्मानित प्रसिद्ध गिर्यारोहक अरुणिमा सिन्हा यांचा काल 20 जुलै रोजी वाढदिवस होता. त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. माऊली म्हणतात, जे हातून गेले ते तुझे नाही, जे मिळणार आहे ते दिव्य आहे, समाधानी राहा. गण गण गणात बोते, Sant Shri Gajanan Maharaj शेगाव. प्रत्येक क्षण चांगला जगणे हेच सर्वांगीण कल्याणाचे रहस्य आहे. गौर गोपाल दास. पंचांग. पंचांग म्हणजे काय, तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण तसेच सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त व इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचे पंचांग बघूया. दिनांक 21 जुलै 2024, 3 रविवार, शकसंवत 1946, क्रोधीनाम विक्रम संवत 2081, पिंगल. सूर्योदय सकाळी 6:12 तर सूर्यास्त संध्याकाळी 7:18, चंद्रोदय संध्याकाळी 7:34 तर चंद्रास्त नाही. मास आषाढ, पक्ष शुक्ल, तिथी Purnima दुपारी 3:46 नक्षत्र 12:14 जुलै 22 पर्यंत, योग विष्कंभ 9:11 रात्री, योग त्यानंतर प्रतियोग सुरू होईल. करण भव हे दुपारी 3:46, त्यानंतर 22 जुलैपर्यंत सकाळी 2:31 बालवकरण व त्यानंतर कौलकरण सुरू होईल. चंद्र राशी धनु ही सकाळी 7:27 त्यानंतर मकर चंद्र राशी सुरू होईल. सूर्यराशी कर्क, सूर्य नक्षत्र पुष्य, brahmamuhurta सकाळी 4:44 ते सकाळी 5:28. अभिजित मुहूर्त हा दिनाचा मध्यान्ह दुपारी 12:19 ते दुपारी 1:11. विजय मुहूर्त हा दुपारी 2:56 ते 3:48. गोधुली मुहूर्त 7:17 ते रात्री 7:39. या काळात जेवण करणे व कचरा काढणे वर्ज्य असते. राहू काळ संध्याकाळी 5:40 ते संध्याकाळी 7:18. गुलिक काळ संध्याकाळी 4:01 ते 5:40. यमगंड दुपारी 12:45 ते दुपारी 2:23. ऋतू वर्षा, अयन दक्षिणायन, दिशाशूल पश्चिम, पश्चिम दिशेला जाणे शक्यतो टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता.
एवढ्या बोलून मी माझा व्हिडिओ इथेच संपवितो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. माझे दर रविवारी साप्ताहिक राशी भविष्य प्रदर्शित होत असतं. ते 12ही राशींबाबत त्यामध्ये माहिती असते. ते पुढच्या आठवड्याकरता एक मार्गदर्शन असतं, तर ते आपण कृपया बघावे, त्याने तुम्हाला नक्कीच फायदा होईल. एवढं बोलून मी माझा व्हिडिओ येथेच थांबवितो. आपला रविवार सूर्यदेवा कृपेने चांगला जावो. धन्यवाद.